ओम साईराम. दिवस आठवा आणि आमचे साईराम निघाले आहेत प्रवासाला. ओम साईराम. अंदाज लागतो. बाबा की जय.
महाराज की
जय. साईमय सकाळ मित्रांनो आणि आज पालखीचा आठवा दिवस. तर आज आम्ही निघाले सिन्नरवरून वावीकडे, वावीकडून जाणार आहे सायले गावात. आज रात्रीची वस्ती आहे. तर सकाळ झाली आहे आणि आपण पाऊस येतील तर पालखी सोबत आहे. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. साईराम साईराम साईराम. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात की विद्याताई दरवर्षाप्रमाणे सर्व पालखींची व्यवस्था करते चहा पाण्याची. तर आपण आता पालखी आले, मायखोप गावाची पण पालखी आली आहे. आणि ओम साईराम विद्याताईंना, ओम साईराम.
यांना मी शिवाजी छत्रपती
शिवाजी महाराज की जय. तर आपण पाहत आहे चहा, बिस्किट आणि भेल आहे. ओम साईराम जय.
ए, कोणाचा उपवास आहे इकडे या.
साईराम ताई, आणि दरवर्षाप्रमाणे आम्हाला तुम्ही यावेळेला पण भेटले आहेत. जर आम्ही इकडे आले नाही तर तुम्ही भरपूर म्हणजे चिडतात आम्हाला. म्हणजे सर्व साई भक्त आलेच पाहिजे चहा पाणी घ्यायला, बरोबर? तर तुम्हाला
भक्तापेक्षा माझे प्रत्येक पालखीचे बाबा इथे आले पाहिजेत असं मला वाटते.
तुम्हाला कसं वाटतंय आम्ही आल्याबद्दल आता?
मग आपले गावची लोक आले ना, खूप आनंद होतो.
आणि आम्हाला पण आनंद होतो तुम्ही भेटल्यावर, चहा पाणी भेटतो आणि सर्वांना.
मेन म्हणजे लेमन टी, भेळ असते, प्रत्येक प्रकारची बिस्किट बाबांनी. जसं एक एक भक्त म्हणतो आम्ही गुड्डे पाहिजे आहे का, मारी पाहिजे, कोण म्हणतो शुगर प्रॉब्लेम आहे, मोनाको नाही का, क्रॅकजॅक नाही का, तशी प्रत्येक बिस्किट येत गेली. प्रत्येक बाबांनी सेवा दिली. आता अजून एक काल कोणीतरी डिमांड केलेली आहे, तर बघूया बाबांची काय इच्छा आहे ती.
साईबाबांनी सांगितलं सर्व काय होणार आहे. तर बोला ओम साईराम.
साई बाबा की अनंत कोटी
ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साई बाबा की बोल बोल शिर्डी वाले की साई बाबा की
जय. जय. जय.
अज्ञात लीला साईनाथांची, अफाट गर्दी शिर्डीला, कसा मी शांत बसू.
आज रंगत आली साई वारीला, तर बोला ओम साईराम.
साईराम. तर आपण पाहत आहेत पालखी पण पोचलेली आहे नाश्त्यावर. आता सर्व साई भक्त बसलेले आहेत आणि गरमागरम वडे, इकडे वडे काढण्याची तयारी चालू आहे. आज नाश्ता आहे वडापाव. तर संदीप पण बसले आहे वडे काढण्यासाठी. हे बघा कसे काढले आहेत एकदम गरमागरम वडे. ओम साईराम. साईराम. वडापाव नाश्ता चालू झालेला आहे. ओम साईराम. दाबून नाश्ता करतो नाही बघ. नितेश, चालायचं आहे. किती वडापाव खाले? बस.
अजून मला दिलत नाही ना.
हे बघ, ताटून मुटून बसलेले आहेत.
15 वडे खाले, 15 वडे.
साईराम प्रदीप वडेवाला.
वडेवाला, वडेवाला घे, वडेवाला.
साईराम. यावेळेला पाऊस लेट पडल्यामुळे वाड्या चांगल्या झाल्या आहेत. त्या साईडला शेती चांगली झाली आहे आणि बाजूला बघतील तर आपण डाळिंबाची पण शेती आहे. ओम साईराम. ओम साईराम. स्पेशल कारल्याची भाजी बनत आहे आज. आपल्याला माहिती आहे की आता लग्न सीझन पण चालू आहे, पण लग्न सीझनची पण ऑर्डर भरपूर होती यांना. पण यावेळेला त्यांनी आपली पालखी सेवा देण्याची ठरवलं होतं. तर यावेळेला संदीप भाऊ पण आले आहेत पालखीला सेवा देण्यासाठी. आमचे सेवेकरी आहेत. साईराम बाबा. साईराम. हे बघा, सेवेकरी आहेत.
साईराम. चला, आजच्या शेवटचा मुक्काम आहे सायले गावात. आम्ही निघाले आहे जेवणावरून, पालखी पुढे चालली आहे आता. तर बोला ओम साईराम. साईराम साईराम. आता पालखी घेऊन आम्ही पोचले आहेत समृद्धी मार्गाजवळ. बघा, हा आहे समृद्धी मार्ग आणि आम्ही सर्व पोचले आहेत आता. साई भक्त आमचे थांबले आहेत आमच्यासाठी खाऊ खाण्यासाठी. ओम साईराम. बिस्किट खाऊ भेटलेलं आहे आज.
जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ.
साईराम. बघा, सर्व मक्याची वाडी आहे, किती भरपूर मोठी वाडी आहे मक्याची खूप. ओम साईराम. मित्रांनो, आपण पाहत आहे आज शेवटची रात्र आहे आणि शेवटची संध्याकाळची आरती आहे. तर सर्व पदयात्री बसले आहेत आरती घेण्यासाठी आणि हनुमान मंदिर आहे. हे बघा, लाईटीचे बोर्ड किती आहेत आणि मोबाईल भरपूर लागले आहेत. हे बघा, आपण पाहू शकतो तर सर्व व्यवस्था आहे पालखीमध्ये चार्जिंग करण्याची पण. शेवटचा दिवस आहे आणि तारपा नृत्य चालू आहे. खूप सुंदर. हे बघा, स्टेप बदलले आहे.
बघा, स्टेप बदलली पुन्हा. सुंदर असं गौरी नृत्य चालू आहे. आज शेवटची रात्र, उद्यापासून उद्या आहे साईबाबाचं दर्शन. आणि आता जी रात्र आहे ती सायले गावामध्ये पाहू शकतील, सायले गावामध्ये आहे. झुंजला गेली र. खूप सुंदर असं गौर नृत्य चालू आहे. आजची शेवटची रात्र आहे पालखी पदयात्रेची. उद्या सकाळी जाणार आहेत शिर्डीकडे आणि दुपारचं जेवण केल्यानंतर दर्शनासाठी निघणार आहेत. तर आज शेवटची रात्र असल्या कारणाने थोडी गौर नृत्य, तारपा नृत्य चालू आहेत.
उठा उठा हो धनी गुलाबी बाग मोडीला, उठा उठा ग पोरी गुलाबी बाग मोडीला.
झोप लागली रे, अशी कशी रे धन्या तुम्हाला झोप लागली रे. अशी कशी रे धन्या तुम्हाला झोप लागली रे, अशी कशी रे धन्या तुम्हाला झोप लागली रे. अशी कशी रे धन्या तुम्हाला झोप लागली रे, अशी कशी रे धन्या तुम्हाला झोप लागली रे. अशी कशी रे धन्या तुम्हाला झोप लागली.